आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कालपर्यंत आपण दोन उमेदवार बघितले, महाविकास आघाडीचे अमोल गजानन कीर्तिकर व महायुतीचे रवींद्र दत्ताराम वायकर. परंतु वंचित बहुजन आघाडीचे परमेश्वर रणशूर यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आपल्यासोबत परमेश्वर रणशूरजी. रणशूर दादा, काय माहिती द्याल, कशा प्रकारे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, पुढील काय वाटचाल असणार आहे तुमची?
सर्वांना जय भीम व जय शिवराय. मी अ, अ, येत्या तीन अ, दोन तारखेला दोन दोन मेला माझा उमेदवारी अर्ज मी दाखल केला व आपण बघितलं तर असेल की अ, जी माझी अर्ज भरण्याची रॅली होती ते जवळपास अ, एक पाच ते दहा हजार दहा हजार लोकांपर्यंत ती रॅली गेली पोचली होती. तीच रॅली महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष मिळून तेवढी गर्दी नव्हती, महायुतीचे तिन्ही पक्ष मिळून तेवढी गर्दी नव्हती. तेवढ्याच प्रचंड प्रमाणात मी त्यांना टप म्हणजे एक ताकद आमची वंचित बहुजन आघाडीची त्या, त्या जिल्ह्यामध्ये आम्ही दाखवून दिली आहे फॉर्म भरतानाच.
अं, बाळासाहेब आंबेडकरांनी काय मार्गदर्शन केलं?
बाळासाहेब आंबेडकरांनी अ, भरपूर असं काही आम्हाला मार्गदर्शन व सांगितलं आहे की कारण की अ, सर्वप्रथम तर ह्या जिल्ह्यामध्ये एक स्ट्रॉंग उमेदवाराची जरू गरज होती, कारण की समोर असे दोन्ही जुने खिलाडी आहेत, दिग्गज उमेदवार आहेत.
दिग्गज उमेदवार आहे.
त्यामुळे बाळासाहेबांनी काहीतरी विचार करून या सर्व प्रक्रियेत मला एक अ, पुढाकार देऊन व मला उमेदवारी देऊन एक ह्या जिल्ह्याचं नेतृत्व व ह्या जिल्ह्यात खरंच सर्व अभ्यास करून, सर्व अ, घटकांचा, सर्व जातींचा, सर्व धर्माचा अभ्यास करून या ठिकाणी मला ही उमेदवारी देण्यात आली.
साधारण किती मताधिक्य तुम्ही मिळवशाल व ग्राउंड रिपोर्ट काय, तुमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी तुमचे अं, म्हणजे काय बोलणं चालू आहे, कशा प्रकारे पक्ष बांधणी?
ग्राउंड रिपोर्ट आम्ही आमच्याकडे डाटा पूर्ण मागवला आहे. आमची वंचित बहुजन आघाडी आहे आहे अ, वंचित बहुजन युवा आघाडी आहे व वंचित बहुजन महिला आघाडी अशा तिन्ही आघाड्या आमच्या या जिल्ह्यात सक्रिय व अतिशय उत्तम प- प्रमाणे काम या ठिकाणी करते. व आपण बघित बघित बघितलं असेल की दोन हजार एकोणीसमध्ये आमच्याकडं अ, ताकद म्हणजे एक संघटन नसतानाही, तेवढं फार मोठं संघटन नसतानाही आम्ही जवळजवळ पन्नास लाखाच्या घरात मतदान घेतलं होतं पूर्ण महाराष्ट्रात. आणि आज आमच्याकडं तिन्ही आघाड्या, ए, युवा आघाडी, महिला आघाडी व वंचित बहुजन आघाडी अशी बेसिक आघाडी असून तिन्ही आघाड्या मजबूत प्रमाणे असल्यामुळे आम्ही खरंच अ, ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भरपूर प्रचंड मताने आम्ही या ठिकाणी विजयी होऊ अशी मी अपेक्षा.
उत्तर पश्चिम जिल्ह्यातनं साधारण किती मार्जिन, किती मतदान असणार आहे?
उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये आम्ही भरपूर ठिकाणी गेलो, भरपूर लोकांना भेटलो.
अ, बघायला गेलं तर सर्वप्रथम जे मुस्लिम मतदान आहे हे कुठंतरी वंचितकडे फिरताना दिसते, कारण की आपण बघू शकता पारंपरिकगत जो पंजा निशाणी जो मुस्लिम त्यांचं अ, पारंपरिक पारंपरिकगत म मत आहे जे पंजाला टाकतात, हा पंजा कुठंतरी या ठि- आज या जिल्ह्यात दिसत नाही व पंजा न दिसल्याने व पूर्ण महाराष्ट्रात मुस्लिम एकही उमेदवार नसल्याने मुस्लिम फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीला मतदान करल. त्यामुळे या ठिकाणी काँग्रेसचे जेवढेही सेक्युलर व सर्व मतदान व दलित मतदान तर बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत आहेतच, दलित अ, मातंग झाले, मातंग समाजही आमच्यासोबत आहे, लिंगायत, अ, इतर समाज मिळून जवळपास आम्ही तीन ते साडेतीन लाख मत या ठिकाणी घेऊन विजयी प्राप्त करू अशी मी.